दुःख येतात जातात, परत सुख येतात, परंतु ज्या माणसाला जगताना समाधान मिळतं तो माणूस शंभर टक्के चांगला असं म्हणायला हरकत नाही. म्हणून त्यांनी सांगितल्याप्रमाणे माझ्याही भरपूर कविता आहेत, मलाही वाटतं पण आता यांच्याबरोबर आपण पण दोन चार कविता झाडून न्यावं. तर माझी एक कविता अशी आहे की गणेशोत्सव चालला होता आणि गणेशोत्सवाच्या वेळी मला ते आपला खर्च आणि गणेशोत्सवाचं जे आत्ताचं स्वरूप आहे ते बघितल्यानंतर मनाला वेदना झाल्या. त्या वेदना मी माझ्या कवितेत मांडल्या. त्या अशा की गजानना हे गणराया, गजानना हे गणराया, भक्तांसाठी कास तुला धरावी लागते आणि तुझी चालवलेली विटंबना दुर्दैवाने सहन करावी लागते. तुझ्या नावाने अनेक मंडळे, तुझ्या नावाने अनेक मंडळे उत्सवाचा धंदा करत आहे. जिवंत आहे माणूस पण माणुसकी यातून मरत आहे. अरे हिशोबाचा इथं मेळ नसून पैसा कधी पुरला नाही, कार्यकर्ता मात्र वाढलाय, खरा भक्त आता उरला नाही. खायला पोटाला नसलं तरी निमूटपणे वर्गणी भरावी लागते आणि तुझी चालवलेली विटंबना दुर्दैवाने सहन करावी लागते. गल्ला स्वतःचा भरण्यासाठी जो तो नवीन युक्ती काढत आहे आणि पैशानुसार तुझ्या मूर्तीची देवा उंची आजकाल वाढत आहे. अनेक रूपांमध्ये तुझ्या मूर्त्या बाजारात सर्रास मिळत आहेत आणि तुझ्या नावावर दुकानदार सामान्य माणसाला पिळत आहे. सारं काही कळून पण आम्हाला लांब लचक रांग धरावी लागते आणि तुझी चाललेली विटंबना दुर्दैवाने सहन करावी लागते. आरतीचा तुझा पत्ता नाही. बघा, बऱ्याच लोकांना आरती येत नसते, गणपतीचा अध्यक्ष असतो तो मंडळाचा, आरतीचा तुझ्या पत्ता नाही, पण खेळांचा इथं मेळावा लागतो आणि दिवसभर झोपा काढून देवा रात्रभर जुगार खेळावा लागतो. मनोरंजनाच्या कार्यक्रमाचे आयोजन सुद्धा करावे लागते आणि पैसे मोजून तुझे देवा दर्शनाने पोट भरावे लागते. खरी भक्ती आता राहिली नसून नसती बडा इथं मारावी लागते. तुझी चालवलेली विटंबना दुर्दैवाने सहन करावी लागते. तुझ्या केवळ दर्शनासाठी खरे भक्त तर राहत असतात, तुझ्या केवळ दर्शनासाठी खरे भक्त तर रडत असतात, पण देखावे पाहण्यासाठी मात्र दिवस आमचे कमी पडत असतात. आकर्षणासाठी बोलवलेल्या मंत्र्यांना गराडा इथं केला जातो आणि विसर्जनाच्या नावावर पैशांचा चुराळ इथं केला जातो. शेवटी मूर्ती डुबत नाही म्हणून पाण्यावर लात मारावी लागते आणि तुझी चालवलेली विटंबना दुर्दैवाने सहन करावी लागते.